श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार मित्रांनो आज आपण पाहणार आहोत आबाडा न्यूज स्पेशल आणि सचिव पंड्या सचिन पंढरी गटामध्ये प्रवेश करणार तुम्हाला किती जागा लढवायची आहे वगैरे सुरू आणि तशाच काही घडामोडी पण नसल्या त्यामुळं चर्चा खूपच उदाहरण आलंय काय सत्य सांगत मला असं वाटत ह्या तुमच्या कपोल कल्पित बातम्या जस आता आपण जे ना जे जे ना देखी कविते ते, ते देखील तसंच तुम्ही पत्रकार पाहू लागलेले आहेत त्यामुळं अशा या चर्चा ज्या काय याला कोणताही अर्थ नाही मी शिवसेना प्रमुख मान्य बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक आणि उद्धवजींच्या नेतृत्वाखाली काम करणारा शिवसैनिक आहे अशा सीट मिळतील नाही तर न ना मिळतील मिळून येणं किंवा न येणं या विचाराला प्राधान्या न देता संघटनेच्या विचाराला घेऊन काम करणं त्याच्यावर चालणं असा विचार मानणारा मी शिवसैनिक आहे हा एवढं ठीक आहे संघटनेच्या प्रमुखाकडे हट्ट करण्याचा मला अधिकार आहे मला आग्रह जाणण्याचा अधिकार आहे ते जे निर्णय घेतील तो मान्य करणं हे सुद्धा माझं कर्तव्य आहे आणि मला या सगळ्या गोष्टी संघटनेत होत आहेत पक्षप्रमुख तेवढंच आमच्या म्हणण्याला महत्त्व देतात आणि आम्ही त्यांनी सांगितलेल्या आदेशाचं कर्तव्याचं तंतोतंत पालन करतो त्यामुळं आपण ज्या अशा बातम्या इकडे तिकडे येत आहेत मला खरं तर या, या बदनामी करणाऱ्या बातम्या मी एक सर्वसामान्य शिवसैनिक आहे शिवसेनेमुळे मी आज या राज्यात जे प्रोटोकॉल आहे त्याच्यामध्ये संवैधानिक शिवसेनेत ज्या काय जबाबदारी त्यातलं मी एक आणि अशी एवढी मोठी जबाबदारी असताना मी नाराज होणं किंवा जाणं या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं हवेतल्या गप्पा किंवा अपोलकल्पित कथा स्टोरे आपण रंगवतात असं माझं स्पष्ट मी आताच म्हणाले की हट्ट करण्याचा मला अधिकार आहे तुम्ही हट्ट केला होता की नवा चेहरा द्या तो नवा चेहरा न देता जुना चेहरा उमेदवार म्हणून देताय म्हणून थोडंसं तुम्हाला वाईट वाटतं नाही मी तर मागच्या दहा वर्षापासून लोकसभेसाठी इच्छुक हे तर मी काय माझी इच्छा लकोऊन नाही ठेवलेली ही सुद्धा माहिती आहे आणि म्हणून अजूनही कोणताही चेहरा साहेबांनी दिलेला नाही निर्णय घ्यायला अजून बराच अवधी आहे मी इच्छा व्यक्त केलेली आहे त्यामुळे साहेबांनी चुना चेहरा किंवा नवा चेहरा असं कोणता घेतला आतापर्यंत जे जे शिवसेनेतून म्हणजे ठाकरे गटातून शिवसेनेत गेले तो प्रत्येक जण हेच म्हणतो की मला काय जायचं नाही मात्र त्याचा शेवट जे जे गेले त्यांचा असतो मला वाटतं माझ्या आणि त्यांच्यात फरक असेल माझ काही मी सर्वसामान्य माणूस आहे तुम्ही बघाय माझ्या घरात आहे <laughs> इथं एक साध्या घरात मी राहतो माझ्या काय खूप प्रॉपर आहे मी जेव्हा माझ्या हॅंग करा त्या हँग करा वाटतं तर मला काय अशाची भीती नाही मी रोज रोज बिंदास झोपतो बिंदास म्हणणं मांडतो या सगळ्या गोष्टी बिनदिक्कतपणे कोणती भीतीने न मी करत आलो तीन दिवसापूर्वी इथं भूमिपूजन करण्यात आलं म्हणजे कार्यालयाचं स्तंभपूजन करण्यात आलं होतं त्यावेळेस तुम्हाला कल्पनाही नव्हती असं तुम्ही सांगितलं मग याच्यावरून काय मला कल्पना नव्हती बिलकुल नव्हती हे तर सुस्पष्ट आहे जे कार्यालयाचं भूमिपूजन झालं जर प्रचाराचं असेल तर मी इथलाही जबाबदार पदाधिकारी या संभाजीनगर जिल्ह्यात दोन जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करतो राज्याचा विरोध करण्यात पण मला कल्पना नव्हती हे स्पष्ट आहे आणि हे मी मान्य पक्षप्रमुखांच्या कानावर सुद्धा नाराज आहात आणि तुम्हाला उमेदवारी पाहिजे म्हणून तुम्ही आग्रह धरता हे दोन गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत उमेदवारीसाठी आग्रह हा नसतो इच्छा व्यक्त करणं एवढंच असतं काही भूमिका तर जर चालत असेल आणि एकांगीपणाने इथं कोणी वागत असेल तर माझा या गोष्टीची दखल पक्षाने पक्षप्रमुखाने घेतली पाहिजे असं माझं मत आहे आणि मी ह्या सगळ्या गोष्टी घातलेल्या मात्र त्या गोष्टी फार काही बाहेर बोलण्याची गरज नाही माने उद्धव ठाकरे सर याचा अवकाश या सगळ्या बाबतीत योग्य तो निर्णय घेतील आणि मी त्यांच्या आदेशाला बांधील सैनिक सैनिकवर तुम्हाला स्पष्ट सांगतो मुंबई मुंबई केंद्र मुंबई मुंबई आता चाललो कोणतीही बैठक आज नाही आज साहेबांच माव तर मुंबईतच दौरा आहे आणि बैठका करण्याची गरज नाही साहेबांच्या सातत्यानं संपर्कात आम्ही असतो साहेब आमच्या संपर्कात असतात आम्ही साहेबांच्या संपर्कात असतो आणि कोण भूकंप वगैरे म्हणत असेल मला असं वाटतं त्यांनाच विचारा भूकंप काय अंबाजाने काय भूकंप भूकंपान सामान्य शिवसंख्यामुळे त्याच्यामुळे काय भूकंप गेला जायचंय कुठं नाही बाबा काय गोष्ट म्हणजे या सगळ्या गोष्टी जुठ एवढं तुम्हाला स्पष्ट सांगू संपलं चंद्रकांत खैरे तुम्हाला मोठा नेता जो विरोधी नेता आहे त्यांना डावलत राहणं म्हणजे पक्षाचं नुकसान करण्यासारखं वाटत मी काय खैरे साहेबांकडे पाहून थोडी पक्षच काम करतो मी उद्धवजी ठाकरे साहेबांकडे पाहून पक्षाच काम करतो त्यामुळे ते काय म्हणतात आणि काय करतात त्याच्याशी मला काय घेणं अजून अपेक्षा आहे की तुम्हाला उमेदवारी मिळेल माझी मागणी नोंदवलेली आहे ना हो। पण तुम्ही काम करणार मी सांगितलं मी पक्षाचा बांधील सैनिक आहे मागच्या दोन टर्म इच्छा व्यक्त केली असताना मी निवडणूक प्रमुख होतो मला तिकीट नाही भेटलं तरी हे तुम्हाला सांगतो त्यामुळ पक्षाच्या विषयी माझ्या मनात काही संभ्रम निर्माण होऊच शकत नाही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा जो उमेदवार असेल त्याच खैरे उमेदवारी दिली पक्षाचं काही नुकसान होईल असं वाटतय का मला असं वाटतं पक्ष नेतो तो सगळ्या गोष्टीचा व्यापक विचार करत असतो जो तो ज्या ज्या उंचीवर उभा असतो तेवढाच विचार करतो मी आता इथं खाली उभा आहे मी एवढाच विचार करेल वरती वरचा माणूस वरचा विचार आहे आणि उमेदवाराबद्दल तुम्हाला माहिती आहे त्यामुळे पुन्हा त्यांना जर उमेदवारी दिली तर काही प्रमाणात नुकसान होऊ शकतं हे पण शेवटी आमच्या शिवसैनिकाची जबाबदारी असेल सगळ्या पक्षनेतृत्वांनी दिलेल्या आदेशाचं पूर्णपणे अंमलबजावणी करणं आमची जबाबदारी असेल त्यातला मी सुद्धा जबाबदार पदाधिकारी म्हणजे थोडक्यात असं यायला लागले की तर नुकसान होऊ शकतं असं कुठं म्हटलं मी काय म्हटलं सगळ्या सगळ्यांनी पण हे दिला तर खूप फायदा होत असतो अशात उद्या मी दिलं तरी काही नुकसान होत असतो साहेब दिलं तर होत असतो परंतु शेवटी ती संघटनेची जबाबदारी असते या सगळ्या गोष्टीला कशा पद्धतीनं सामोरं जायचं असं थोडी मीच एकटा चांगला आणि ते वाईट असं माझं मुळीच म्हणणं नाही तेही ते चांगलंय त्यांचा आरोप असतो की तुम्ही काड्या करता म्हणून त्यांच्या बाबतीत माझा नेहमी ते नेते आमचे असंच म्हणत गेली निवडणूक पण तुम्ही हरवली त्यांना म्हणून ते पडले असं त्यांचं म्हणणं आहे आता म्हणू नका म्हणा म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ काय समजायचा या वाक्याचा या वाक्याचा अर्थ काय समजायचा नाही ते असे आरोप करत असतात त्यांच्या आरोपाला काही तथ्य नसतं त्यांचा एक स्वभाव आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे तुम्ही त्यांच्या तोंडून काहीतरी वधवून घेता <laughs> त्यांचं हा हो वाद सतत वाद थोडे पक्षात स्पर्धा असायला काय प्रॉब्लेम नाही कोण वाद नाही स्पर्धा आहे स्पर्धा असली पाहिजे पक्षात ज्या दिवशी निर्णय दिल त्या दिवशी एक व्हायचं संपल्याविषयी निर्णय होणे तो पण लगत राहायचो पळत राहायचं जाणारच नाही बिलकुल नाही कदाचित नाही कधीच नाही अरे शिंदे सेना आहे किती, किती तुण तुण दिवसाची दोन पाच महिन्याची नंतर काय पण अशी एक चर्चा आहे की शिंदे सेनेकडून यावं आग्रह आहे किंवा निमंत्रण आहे आणि तुम्ही लोकसभा लढवावी ही तर चर्चा तर धोरात सुरू आहे तुम्हाला कोणी शिंदे सेनेच्या काही माणसं सांगितलं का असं म्हटलं तर मी त्याला उत्तर देईल तुम्हाला कोणी काही सांगत असेल त्याला मी काय सांगू शकतो एक गोष्टीचा अर्थ घ्यायचा म्हणजे जोपर्यंत उमेदवारीचा निर्णय होत नाही तोपर्यंत तुम्ही लोकसभेच्या स्पर्धेत कायम आहात टक्के तुम्ही देश आणि राज्य पातळीवर भाजपला दंड झोपडताय हो पण अशा स्थितीमध्ये त्यांचे सगळे उमेदवार म्हणजे वीस उमेदवाराची यादी त्यांनी आहे चार दिवसापूर्वी केलेली आहे अजून मात्र तुमचं तळ्यात मळ्यात आहे आणि तुमच्यातच कोण उमेदवार आहे याच्यात सुद्धा आता असं नाही आहे उलटी शिवसेनेची यादी मान्य पक्षप्रमुख व्यवस्थित जाहीर करतात काल अरविंद सावंतांची उमेदवारी जाहीर केली दक्षिण मुंबई मधून आठ दहा दिवसापूर्वी अमोल कीर्तीकरांची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर ओमराजेंची उमेदवारी जाहीर झाली त्याच्यानंतर अशा काही उमेदवारांच्या एक टेंटेटिव्ह त्यांना त्यांना ते काही जाहीर काही जणांना सांगितलेलं आहे की तुम्ही उमेदवार आहात म्हणून तशा ते कामाला लागलेले आहेत अंबादास या नावाची वारंवार चर्चा करा ही काही पहिली वेळ नाही शिंदे गटात जाणार अशी चर्चा झाली पण खूप चर्चा झाली कसं आता ते आम्ही एकत्र होतोच ना त्यामुळं एखाद्या वेळेस कोणी काय बोललं असेल बोलत असेल त्यामुळे म्हणून काय चर्चा असेल तर दिवशी गेलं आता काय त्यांनी कधी प्रयत्न केले तुम्ही यावं म्हणून ते त्यांना विचारा मला कसा करायचं तुम्हाला फोन यायचे कामाला मी लावतो फोन

त्याच्यात शिवसेना पण आहे ती ते लोकांना बरेच असं की शिवसेना ती <laughs> <है> का शिवसेना अगोदरची दोन <laughs> हजार पासून ती सगळी रक्कम आहे राष्ट्रीय पक्ष हा राष्ट्रीय पक्ष म्हणून <laughs> तर ते अनेकांना प्रश्न पडलाय की आता ही शिवसेना म्हणजे पदात पडली ती इलेक्ट्रो बॉन्डची नाही नाही पण इलेक्ट्रो बॉन्डचा मुद्दा जो आहे शिवसेनेच्याही खात्यात आले असतील ती रक्कम बघितली तर भाजप बीजपेक्षा पॉईंट वन पर्सेंटच्या पण खाली आहे आणि ती ओपन आहे भारतीय जनता पार्टीला जे खऱ्या अर्थानं बॉन्ड आलेले आहेत त्यातले बॉन्ड्स ज्या कंपन्यांची डी इन्कम टॅक्स अशा इन्क्वायरी अशा कंपनीने दिलेली आहे हा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे म्हणजे एकीकडे तुम्ही त्यांना बंदूक लावायची नंतर त्यांच्या पैसे वसूल करायचे नवीन खंडनीय प्रकारचा प्रकार आहे हा भारतीय जनता पार्टीचा जा। सहा हजार कोटी रुपयाच्या वर रक्कम आहे त्यांच्या इलेक्ट्रो बॉन्डचे आहे सात हजार कोटीच्या वर देशाला कोण म्हणजे या जे जे देणारा आहे श्रीमंत त्यांना काहीतरी अडकवायचं ब्लॅकमेलिंग करायचं हा खंडणीचाच प्रकार आहे ना हा खंडणीचा प्रकार आहे हे आमच्यावर काही आरोप करतात इथले काही लोक तीनफाटच मानता येईल त्यांना पण ते लोक आरोप करतात शिवसेनेवर आदित्य साहेबावर हे हे काय तुमचं हे तर खंडणी आहे ओपन ओपन खुलं कायद्याचं रूप देऊन खंडणी वसूल करण्याचं भारतीय प्रकार सहा हजार कोटी रक्कम कशाला मानतात ती एकट्या भारतीय जनता पार्टीला त्या ज्या कंपन्यांच्या चौकशा त्यांच्या मराठवाड्यातल्या आणखी काही जागा तुम्ही काँग्रेस मागून घेताय असं कळतंय आहे तुम्ही लढवण आहात शिवसेना मला असं ज्या चार जागा आहेत त्या आता आम्ही लढू शंभर टक्के संभाळनगर परभणी हिंगोली आणि धाराशिव ह्या चार जागा आम्ही क्लिअर लढू आमच्या आता त्यातले दोनचे तर उमेदवार जाहीर झालेले आहेत धाराशिव आणि परभणीचे आता पा, उद्या परवा मान्य उद्धवजी ठाकरे साहेबांचा हिंगोलीचा दौरा असेल त्यावेळेस मला असं वाटतं टेनटेक हिंगोलीचा उमेदवार समोर येऊन जाईल नांदेड नवीन समीकरणामध्ये असं झालं की जे अशोकराव चव्हाण होते ते काँग्रेस सोडल्यामुळं त्या ठिकाणी शिवसेनेची बऱ्यापैकी ताकद शिवसेनेचे चार आमदार होते दहा वर्षापूर्वी तिथं सगळे युनिट शिवसेनेचे संघटनात्मक वृष्ट चांगले पण अशोकराव चौहान होते म्हणून आम्ही कधी कारण ते आमच्या आघाडीत होते त्यामुळे आम्ही त्या जागेकडे कधी लक्ष दिलं नव्हतं पण तो आता अशोकराव चव्हाण गेल्यानंतर मेजॉरिटीनं काँग्रेसचे पदाधिकारी अशोकराव चव्हाणांसोबत गेले आणि म्हणून तिथं आज काँग्रेसपेक्षा शिवसेनेची ताकद जास्त निर्माण झाली म्हणून ती सीट मागणं काही वाव गे असं मला वाटत नाही राहुल गांधीच्या यात्रेचा समोर मुंबईत होतो सभा सुद्धा आहे जाणार आहे आता मान्य संजय राऊत साहेब नाशिकला वगैरे असताना या सगळ्या कार्यक्रमात राहुलजींच्या सहभागी झाले धुळ्याला असो नंदुरबारला असो नाशिकला असो सगळ्या शिवसैनिकांनी या भारतजोडो यात्रेचं स्वागत केलेलं आहे मला वाटतं मुंबईमध्ये सुद्धा शुद शिवसेना त्याचं स्वागत करेल आणि उद्धवजी ठाकरे साहेब उद्याची सभा आहे राहुल गांधी त्याच्यात सहभागी होते ठीक आहे त्याला तयार आहे का त्याच्यात काय लगेच त्याला थोडी काही करून ठेवायचंय दहा लोड कायदे पाळायचे ते नेहमीच आपल्याकडे चालू असतात ते काही नियम कायदे सोडून थोडी आम्ही काम करतो हे सगळे कराला तुम्ही मग मला निघायचं आहे असं कस तुझे काही प्रश्न पहिले गेलं की माहिती केलं मित्रांनो तत्पूर्वी आपलं आवडतं हबाडा न्यूज चॅनल सबस्क्राइब केलं नसलं तर करा आणि लाईक करा बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा